नमस्कार, तिरंगा न्यूज वृत्तवाहिनीवर आपले मनपूर्वक स्वागत. आता पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
बाबासाहेबांचे क्रांती विचार हेच संचित, प्राध्यापक विलास शेजूळ. मी आपला प्रतिनिधी विजय गायकवाड यांचा विशेष रिपोर्ट. कल्याण येथील हॉटेल कशिशमध्ये आरक्षण बचाव समितीच्या वतीने सामाजिक आणि सांस्कृतिक विषयांवर एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीत समितीचे अध्यक्ष प्राध्यापक विलास शेजूळ यांनी प्रभावी मार्गदर्शन करताना स्पष्ट सांगितले की बाबासाहेबांच्या क्रांतीच्या विचारावर कुणी आघात करत असेल तर आपण मागे हटता कामा नये. बाबासाहेबांचे विचार हेच आपले संचित आहे आणि संचि संविधानाचे रक्षण हेच आपले कर्तव्य आहे. शेजूळ पुढे म्हणाले, संविधान, आरक्षण आणि सामाजिक न्याय या संकल्पना समाजाच्या प्रत्येक घटकापर्यंत पोहोचल्या पाहिजेत. अतिरेकी जातीवादाला प्रोत्साहन न देता सांस्कृतिक माध्यमातून एकात्मतेचा संदेश देणे हीच खरी क्रांती आहे. ते पुढे म्हणाले, आरक्षण बचाव समिती आयोजित मेघा रे मेघा हा सांस्कृतिक कार्यक्रम केवळ मनोरंजनासाठी नाही, तर समाजातील सर्व दुर्बल घटकांना एकत्र आणण्यासाठी आहे. बैठकीचे प्रास्ताविक एन टी सीचे माजी महाव्यवस्थापक तथा समितीचे सचिव आदरणीय प्रताप नितनवरे सर यांनी करताना सांगितले की आरक्षण ही केवळ धोरणात्मक बाब नाही, तर सामाजिक समतोल टिकवण्याची घटनात्मक व्यवस्था आहे. समितीचे उपाध्यक्ष भारत प्राध्यापक भारत जाधव यांनी समितीची पार्श्वभूमी मांडली, तर खजिनदार संतोष जाधव यांनी सभेची उत्कृष्ट तयारी केली. यावेळी समाधान मोरे, भूपती मोरे, स समितीचे कार्यकारिणी सदस्य पत्रकार Vijay Gaikwad, Subhash Kamble, Sharad Kalavant, S N Jadhav, Vivek Jagtap, professor V R Mhaske, Manoj Jadhav, Shalini Patel, Rajesh Gaikwad, doctor Vishal Nikalje, Ketan Rokade, Kushal Nikale आदी मान्यवर उपस्थित होते. Advocate Shankar Ramteke, advocate Uday Rasal, advocate Ravindra Jawale, doctor Vishal Nikalje, Pratibha Bhosale, doctor advocate Chandramani Mohite आदींनी आरक्षण आणि सामाजिक न्यायावर आपले सखोल विचार मांडले. समितीचे उपाध्यक्ष भारत जाधव यांनी आभार मानताना सांगितले, मेघा रे मेघा हा कार्यक्रम फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांचा प्रसार करण्याचे माध्यम ठरेल. बैठकीतून समितीच्या कार्याचा न नवा दिशा नकाशा ठरवण्यात आला असून या कार्यक्रमातून सामाजिक समतेचा नवा अभ्यास सुरू होईल असा विश्वास उपस्थितांनी व्यक्त केला. संविधान वाचवा, आरक्षण वाचवा, समाज एकत्र आणा. मी आपला प्रतिनिधी विजय गायकवाड, प्रस्तुत आरक्षण बचाव समिती.
ये च बुद्धा अनागता पचुपन्ना च ये बुद्धा अहं वन्दामि सर्वदा। ये च धम्मा अतीता च येच धम्मा अनागता पचुपन्नाच ये धम्मा अहं वंदामि सब्बदा. येच संघातीताच. आदरणीय प्राचार्य विलास शेजूळ सर यांनी पुष्पवासी मी सूचना मांडतो.
आत्ताच जी सूचना नितनवरे साहेबांनी केली त्यांना आम्ही पूर्ण अनुमोदन करतो.
धन्यवाद सर. सरांनी इथे समोर यायचं आहे कृपया. त्याचप्रमाणे ह्या आरक्षण बचाव समितीमध्ये अत्यंत हिरिरीने काम करत असलेले, खूप मेहनतीने काम करत असलेले आदरणीय प्राध्यापक भरत जाधव साहेब यांना विनंती आहे की त्यांनी समोर बसायचं आहे. बैठकीचे अध्यक्ष प्राचार्य विलास शेजूळ सर, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांना माहित आहे की आरक्षण बचाव सुप्रीम कोर्टाचा जेव्हा निर्णय आला दोन हजार चोवीसला, ऑगस्ट दोन हजार चोवीसला, त्यानंतर आरक्षण बचाव करायला पाहिजे ही जी संकल्पना सरांच्या मनात निर्माण झाली. सुरुवातीला त्यांनी गेल्या वर्षी एक परिषद या ठिकाणी आयोजित केली आणि त्या परिषदेच्या माध्यमातून आपलं आरक्षण कशा प्रकारे आहे आणि सुप्रीम कोर्टानं कशा प्रकारचे नियम आणि रूल्स अँड रेग्युलेशन टाकून दिलेले आहेत हे सरांना सगळ्यात अगोदर कळालं आणि सरांनी त्याचा प्रचार व्हावा, सगळ्या जनसामान्यापर्यंत हा आरक्षणाचा मुद्दा हा जनसामान्यापर्यंत जावा, त्यासाठी आदरणीय प्राचार्य शेजूळ सरांनी खूप दूरदृष्टीने हा एक संघ निर्माण करण्याचा प्रयत्न केला. सरांचा हे जे कार्य आहे खरोखर उल्लेखनीय आहे. आपण आपण सर्वांनी सर्वांना माहित आहे की आरक्षण बचाव म्हणजे खरोखर घटनेच्या कलम चौदा प्रमाणे आणि तीनशे एक्केचाळीस प्रमाणे जे बाबासाहेबांनी आपल्याला घटनेमध्ये आरक्षण दिलं आहे ते वाचवायची गरज आहे का? ते तर कम्प्लीट कंप्लीट आरक्षण दिलेलंच आहे, ते वाचवायची गरज आहे का? पण आताच्या सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाप्रमाणे त्याच्यामध्ये काय बदल झाले, त्याचे परिणाम काय आहेत, हे जाणून घेणे, हे करण्यासाठी आपल्याला ह्या ठिकाणी आरक्षण बचाव समितीची आवश्यकता पडलेली आहे. मी सर्व मान्यवरांना विनंती करतो, ह्या बैठकीमध्ये आपण फक्त मोजकेच लोक जे मान्यवर आहेत, ते मोजकेच मान्यवर आपण या बैठकीमध्ये बोलावलेले आहेत. कारण ही जी बचाव समिती आहे, आपल्याला एक वैधानिक कार्य, एक संविधानिक काम करायचं आहे, एक ठोस प्रकारचा प्रोग्राम आपल्याला आयोजित करायचा आहे. त्यामुळे मोजक्या मान्यवरांना आपण या ठिकाणी शेजूळ सरांच्या या सर्वांच्या कमिटीच्या निर्णयाप्रमाणे आमंत्रित केलेला आहे. तर मी सर्व मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी आपला थोडक्यात परिचय द्यायचा आहे.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या तिरंगा न्यूज यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा. संपर्क राजेश जेधे, अठ्ठ्याण्णव पन्नास बेचाळीस एक्कावन्न पंधरा.